फरमान त्याने लिहिली आणि पाठवली. जेव्हा ही फरमान जेव्हा ही फरमान खंडोजी खोपडेंना मिळाली, ते अफजल खानाला जाऊन मिळाली.
व्यसनमुक्त युवक संघ महाराष्ट्र राज्य
आणि ही फरमान जेव्हा कान्होजी जेधेंना मिळाली तेव्हा ते शिवाजी महाराजांकडे गेले.
यांच्या वतीने जगद्गुरु तुकोबाराय निर्याण त्रिशतकोत्तर अमृत महोत्सव आणि
शिवाजी महाराजांना ही फरमान दाखवली. शिवाजी महाराज म्हणाले, कान्होजी काका, खंडोजी खोपडा तर जाऊन मिळाला होता अफजल खानाला, तुम्ही काय करताय?
छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांच्या
तेव्हा कान्होजी काका म्हणाले, महाराज, खंडोजी खोपडा तर जाऊन मिळाला ते अफजल खानाला, आम्ही असं कसं करणार?
जयंतीनिमित्त आणि व्यसनमुक्त युवक संघाच्या अम रौप्य महोत्सवी
तेव्हा महाराज म्हणाले, तुम्हाला नाही बसण्याची भीती, तुम्हाला नाही मरणाची भीती, तुम्हाला नाही
निमित्त श्री क्षेत्र देहू येथे
मोक्षाची भीती. तेव्हा कान्होजी काका म्हणाले, महाराज, मला चार मुलं आहेत आणि मी चारी चारी मुलं इथे ठेवून आलो, ही चारी मुलं या लढाईमध्ये लढणार.
रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. या रक्तदान शिबिरामध्ये अनेक साधकांनी सहभाग घेतला.
आता शिवाजी महाराजांनी ठरवले की आपण प्रतापगडाकडे कूच करायची.
दरवर्षी व्यसनमुक्त युवक संघाचा प्रतापी संस्कार सोहळा
तर त्यावेळी सईबाई आजारी होती. शिवाजी महाराज प्रतापगडाकडे निघाले तेव्हा सईबाई निधन, त्यांचा अंतिम संस्कार त्यांना नीट करता आला नाही.
प्रत्येक गडावरती आयोजित केला जातो, परंतु यावेळेस
पण काही काही त्यांनी प्रतापगडावर आणि त्यांनी तिथून पत्र लिहिण्यास सुरुवात की आम्ही आम्ही तुम्हाला शरण आलो, की ते किल्ले आम्ही तुम्हाला माघारी देऊ, तर तुम्ही आम्हाला बक्षी द्या.
रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त हा सोहळा श्री क्षेत्र देहू गाथा मंदिर येथे आयोजित केलेले आहे. यावेळी
असं लिहिलं. तेव्हा आपल्याला कोणाला वाटलं शिवाजी महाराज आपल्याला खरंच भेटले की काय? तो आपल्या गर्वात बुडाला. तो प्रतापगडाकडे निघाला.
तुमची ब्लड बँक कुठली?
तेव्हा शिवाजी महाराज म्हणाले, आपण प्रतापगडात आम्ही आम्हाला तुमच्याकडे यायची भीती वाटते, आपणच
हा हा बर रक्तदान आपण
घ्यायची, आम्ही तुम्हाला तुमचं सर्व किल्ले माघारी देतो. असं ठरलं. वकिलांची चर्चा झाली. त्याने दहा दहा अंगरक्षक
हा आपल्या ब्लड बँक आणि रक्तदान कोण करू शकतं, कोणत्या वयाचे, ह्याबद्दल थोडी माहिती द्या.
दहा दहा अंगरक्षक अफजल खानाने किल्ला
वयाच्या अठरा वर्ष कंप्लीट असलेला प्रत्येक व्यक्ती हा रक्तदान करू शकतो.
आपल्यासोबत ना असं ठरलं.
हम्म
आता
रक्तदान करण्यासाठी कमीत कमी पन्नास वजन हे कंप्लीट असलं पाहिजे आणि हिमोग्लोबिनचं जे प्रमाण आहे ते बारा पॉईंट पाच पेक्षा जास्त असणं गरजेचं आहे.
शिवाजी महाराजांनी पहिल्यांदा शिवाजी शिव मारलं कारण पुढे होता
हम्म
ज्या व्यक्तीला बीपी, डायबिटीस किंवा कुठल्या प्रकारचे अँटीबायोटिक्स हे मेडिसिन चालू आहे असा व्यक्ती रक्तदान करू शकत नाही.
तेव्हा
हम्म हम्म
आणि नंतर निवडले
पण
हम्म हा बोला.
संभाजी कावजी कोंडाळे.
हा
संभाजी कावजी कोंडाळे कारण खानाने जर आपल्याला काय करून पळून देण्याचा
पण जो व्यक्ती हेल्दी आहे असा प्रत्येक तरुण आपल्या वयाच्या अठरा वर्षापासून ते वयाच्या पासष्टाव्या वर्षापर्यंत रक्तदान करू शकतो.
सर्वांना आपापल्या जबाबदाऱ्या वाटून
बर
रक्तदान केल्याचे खूप काही असे फायदे आहेत.
हा
रक्तदान केल्याने आपल्या शरीरातली कोलेस्ट्रॉलची लेवल ही खूप मेंटेन असते, त्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारचे हृदय रोग नाही होत, बीपी, डायबिटीस याच्यापासून तुम्ही निरोगी राहतात. दुसरं म्हणजे रक्तदान, नियमित रक्तदान केल्याने तुमचं जी रोगप्रतिकारक शक्ती आहे चांगली असते.
हम्म हम्म.
तुम्हाला कॅन्सरच्या धोक्यापासून म्हणजे नव्वद टक्के तुमचा कॅन्सर न होण्याचे चान्सेस तुमचे हे होतात, कारण की रक्तदान न केल्यामुळे तुमच्या शरीरातली जी रक्तकोशिका नष्ट होण्याचे जे एक आहे स्पृहा म्हणून आपण म्हणतो, स्प्लीन म्हणून त्याचं नाव आहे, त्याच्यावर लोड येतो.
हम्म. हम्म.
त्यामुळे जर तुम्ही रक्तदान केलं तर त्याच्यावर लोड कमी होतो,
बर, ठीक आहे
तुमचे रक्तपेशी ह्या मेंटेन राहतात.
सर, तुम्ही रक्तदान केलेलं आहे?
आवाज आला तर
ही
ही लावा माईक, माईक लावा माईक.
ओरडला का तो आवाज ऐकल्यावर तर एखादा हा शिवाजी महाराजांवर चालवून आला. तोपर्यंत शिवा महाराजांनी त्याला टाकूनच हात चढला. तेव्हापासूनच शिवाजी होता जीवा वाचला शिवा. आता आपल्या खानाचं सैन्य
किती वेळ आहे तुमचे रक्तदान करण्याची?
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
हा, रामकृष्ण हरी.
आता काय मी मोपलेलं नाही, पण मला वाटतं चाल साधारणतः एक सतरा अठरा वेळा तर झाला असेल.
हा, बर, हा,
रक्तदान हे दान आहे,
बर,
तर हे दान करताना संकुचितपणा नको आहे.
हा, हा,
दान हे अगदी उत्स्फूर्तेनं आणि मनापासून दान केलं पाहिजे आणि दान करताना हे सत्पात्री दान केलं पाहिजे.
हा, हम्म, हम्म, हम्म,
असं एक म्हणजे सुभाषित आहे की बाबा ते सत्पात्री गेलं पाहिजे.
हम्म,
तर मी सर्व महाराष्ट्रातील तमाम नागरिकांना विनंती करेन की बाबा तुम्ही वर्षातून कमीत कमी एकदा तरी
हम्म, हम्म,
हे रक्तदान करत चला.
तो म्हणाला, हम हार गए. शिवाजी फिर बचने.
वर्षातून एकदा तरी रक्तदान करावं असं मी महाराष्ट्रातील तमाम युवक आणि युवतींना तसं इतर काय वीस वर्षाच्या पुढे सर्वांनी रक्तदान केलं चालतंय, कारण रक्तदानामुळं एखाद्याचा जीव वाचला जातो.
हम्म. ठीक आहे.
या ठिकाणी एक मिनिट महाराज आहेत, आपण थोडस बोलावं.
हा, तुम्ही बोला ना.
नाही, आता हे रक्तदान केलेलं आहे, थोडं बोला.
किती वेळ आहे तुमचे?
माझी पाचवी सहावी वेळ आहे.
बर, काय असा त्रास काय जाणवला?
काय नाही, काय नाही, छान वाटतं उलट.
बिलकुल. बर बर,
आणि आपल्यामुळे एखाद्याला जर उ- फायदा होत असेल किंवा मदत होत असेल तर चांगलं आहे.
हा हा, बर.
जनसेवा.
ठीक.
त्यांना करायचंय आता.
तुमचं
भीती.
त्यात काय भीती वाटायची?
तुमची किती वेळ आहे साधारण का सुरुवात?
आमची चार पाच वेळ असेल. आता एक अं, चार पाच महिन्यापूर्वी वाईला जो कॅम्प झाला होता ब्राह्मणशाहीमध्ये, तेव्हा पण आम्ही रक्तदान केलं होतं वाईला.
येस. बर बर, तुम्ही कुठे राहता? बर, ठीक आहे. सर तुम्ही
आता ही माझी जवळपास दहावी वेळ आहे आणि मी याच्या अगोदर नऊ वेळा रक्तदान केलंय.
हम्म हम्म हम्म
खरं तर रक्तदान हे आवर्जून केलं पाहिजे.
हम्म
जे काही पाच सात प्रकारचे दान असतात त्यात सर्वश्रेष्ठ दान म्हणजे रक्तदान आहे आणि दुसऱ्याचा जीव वाचवण्यासाठी नक्कीच आपण रक्तदान केलं पाहिजे.
साऊंड सिस्टीम वाले आपण स्टेजपाशी यायचंय. साऊंड सिस्टीम वाले आपण स्टेजपाशी त्वरित यायचंय.
व्यसनमुक्त युवक संघ महाराष्ट्र राज्य हरिभक्त परायण युवक मित्र बंडातात्या कराडकर यांची ही जी संकल्पना आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून रक्तदान करतो ही खरंच प्रशंसनीय आहे आणि अभिनंदनास पात्र आहे.
डॉक्टर तेजस गोड यांचे बंधू वन्यवर आपण ताबडतोब स्टेजकडे.
सर्वांनी रक्तदान करावं हीच नम्र विनंती. रामकृष्ण हरी. आणि सर, आपणही रक्तदान केलंय, काय सांगाल?
व्यस रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
व्यसनमुक्त युवक संघाच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंती निमित्त आज संघाच्या वतीने या ठिकाणी श्री क्षेत्र देहू गाथा मंदिर येथे रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. यापूर्वी मी शिवजयंती असेल या प्रत्येक अ, उपक्रमामध्ये आतापर्यंत बत्तीस वेळा रक्तदान केलेलं आहे आणि आज माझी ही तेहतीसावी वेळ आहे, त्यामुळं हलकेपणा वाटतो, कुठलाही त्रास होत नाही. तर या व्यसनमुक्त युवक संघाच्या या सामाजिक कार्यात सर्वांनी सहभाग व्हावं आणि बऱ्याच जणांनी आतापर्यंत रक्तदान केलेलं आहे.
साऊंड सिस्टीम व्यवस्थापक आपण स्टेजपाशी संपर्क साधायचा आहे.
तर मी रक्तदात्यांचं या सर्वांचं व्यसनमुक्त युवक संघ हरिभक्तपरायण बंडा तात्या कराडकरांच्या वतीने आपलं सर्वांचं या ठिकाणी ऋण व्यक्त करतो.
साऊंड सिस्टीम ऑपरेटर व्यवस्थापक आपण स्टेजपाशी संपर्क साधायचा आहे.
धन्यवाद.